हां काल गिंगड काल गिंगड गड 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 हाय बोली बोली लड रोचत की नारी हां हाय बोली आन गड बोली उतर पाव जाई हा हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पुरस्कृत अधिकरण धमाल दांड्या करणातून आणि सर्व नागरिक त्याचे आहेत सर्व खूप उत्साह घेतात आणि आज चौथा दिवस होता आज महिलांच्या सहभाग्याच्या होली कुंपेचा कार्यक्रम आणि महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी कारण महिला येऊन खूप चांगला काहीतरी त्यांना एनकरेज व्हावं त्यांच्या होम मिनिस्टर आमची सर्वांची हे माऊली आणि मातोश्री सावली बोलतो आपण ठाकरे मॅडम इथे आले होते सर्व महिलांनी मदत केलं आणि त्याचबरोबर जे जे महिला कार्यक्षेत्रमध्ये त्या त्यांनी सत्कार्य केलं आणि गेल्या वर्षीपासून ते बोलले होते की दरवर्षी नवरात्री येणार आले होते सर्व महिला झाले आणि आमच्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे की आज आमच्या ते मंडळाला भेट देवीचे दर्शन घेतले आणि सर्व महिलांना आशीर्वाद दिले